का चल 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 हा इकडे. रामकृष्ण हरी माऊली. आपण आज एका निष्ठावंत भक्तांना भेटणार आहे. ते मारोतराव महाराजांचे निष्ठावंत भक्त म्हणून ओळखले जाणारे जनार्दन महाराज मागील कित्येक वर्षापासून 112 दिंडीमध्ये प्रवास करतात. दिंडीचे मालक आहेत ते. महाराज, मागच्या वर्षी वारीमध्ये तुम्ही चालले नाही, पण यावर्षी वारी दिसतात, काय आनंद आहे?
हो, आनंद वाटायला म्हणूनच वारी चालवली.
बर.
काही थकवा काही वाटतच नाही माऊली चालते वेळेस.
हा, मागच्या वर्षी तब्येत बिघडली होती, यावर्षी कशी आहे?
हा, यावर्षी बरोबर टणटणीच आहे तब्येत.
बर.
हो,
काय वारकऱ्यांना खास करून सर्वसामान्य लोकांना काय सांगणार की तुम्ही वारीत चालण्याचं काय पुण्य असतंय? तुमचं एवढं वय असतानाही तुम्ही चालता.
वारीचं चालण्याचं पुण्य म्हणजे हे जर पावला पावलाला जर वाट चालली पंढरपूरची तर संत महात्मा सांगतात महान पुण्य लागतंय, मत पुण्य लागतंय.
हा,
आणि यज्ञ पावला पावली.
यज्ञ पावला पाऊल, यज्ञ पावला पावले.
<laughs> कारण पुन्हा शरीराच्या दृष्टिकोनातून देखील चालणं योग्यच आहे.
वारीत भजन करत चालणं किती महत्वाचं आहे? काय काय सुख मिळते का?
कारण भजन करीत
हा, हा, गुढी उभारावी.
टाळी वाजवावी, गुढी उभारावी, टाळी वाजवावी, वाटते चालावी पंढरीची.
महाराज, एकंदरीत किती वर्ष झालं तुम्ही या 112 दिंडीमध्ये तुम्ही मालक असताना प्रवास करतात?
मी 1969 पासून वारीमध्ये चालतो सोहळ्याबरोबर.
हा, हो. काय एवढे वर्ष झालं करता, वारीचा काय अनुभव वेगळा?
अनुभव, वारीचा अनुभव म्हणणं म्हणजे वाचेने वर्णनच करता येत नाही, असा अपरंपार हे महिमा आहे.
जनार्दन महाराज खास करून मारोतराव महाराजांसोबत ही वारी केली. मारोतराव महाराजांसोबतच्या वारीचा त्यावेळेसचा काळ कसा होता?
त्यावेळेसचा काळ फार भयंकर कठीण होता.
हा,
स्वतःच हाताने करून खावं लागायचं, स्वतःच टायमासरी निघावं लागायचं. पाऊस, ऊन, वारा समजा सहन करीत निघायचं त्यावेळेस सुद्धा.
बर.
त्यावेळेस काय असं तेवढ्या सुविधा नव्हत्या.
हा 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 हा. महाराज, त्या काळात आणि आज ज्या साई सोयी झाल्या का, आपण आता पुण्यामध्ये आहेत, मोठ्या प्रमाणावर अन्नदान होत आहे, फराळाची व्यवस्था होती, पाण्याचं वाटप होत आहे, कसं बघता याकडे?
कारण या पुण्यातले लोक पुण्यवानच आहेत. कारण त्यांनी म्हणलं म्हणजे पुण्यामध्ये कधी पहिल्यापासून जुनी पुरातन काळापासून पुण्यामध्ये वारकऱ्याची भयंकर सोय होती आणि लोक सुद्धा श्रद्धेनं वारकऱ्याची सेवा करते. पुन्हा आलं म्हणलं म्हणजे वारकऱ्याला देखील वाटतंय बुवा चांगलं आपलं हे माहेर घरच आलं काय की असं वाटतंय.
वा. महाराज, मागच्या वर्षी चालले नाही, आता चलताना कुठला त्रास होतो का तुम्हाला?
अजिबात त्रास नाही काही, आणि चालण्याचा अजिबात काही त्रास नाही.
हा,
भजन व्हायला लागले, भजनामध्ये भजन कानावर पडायला लागलेले, नामस्मरण घडायला लागलेले आहेत. दोन्ही बाजू वाऱ्या.
तुमचे गुरुवर्य मारोतराव महाराजांचा 25वा रौप्य महोत्सव मोठ्या थाटामाटात यावेळेस पंढरपूरला होत आहे. कसं बघता तुम्ही त्याच्याकडे?
त्याच्याकडे चांगलं आहे ना, उत्सव करणं म्हणजे काय चांगल्या पद्धतीचं आहे ना. आता करायला येत ना, असंच महाराज चांगलं करायला हो.
महाराज करायला. वारीला येण्यासाठी काय पुण्य लागतंय आणि काय काय लागतंय की कोण वारीला येऊ शकतो वारकरी?
कारण मागाहूनच जर अनेक जन्माचं पुण्य पाहिजे, त्याच वेळेस हे वारीची वाट सापडती, नाहीतर नाही. पूर्व पुण्य असता गाठी आणि संत भेटीत होय, बरवा बरवा संत संग तिथे पांग जन्माचा.
महाराज, इतके वर्ष झालं तुम्ही निष्ठावंत वारकरी आहेत पंढरीचे, एक दिंडी चालक पण आहेत. तर हे वारी तुम्ही करत असताना कधी पांडुरंगाकडे काही मागितले का?
पांडुरंगाकडे मागण्याची गरजच काय येईल? कारण आपल्याला उणीवच काही पडत नाही, तर मागण्याची गरज काय नाही.
काही मागायचं नाही.
अजिबात नाही देवाकडे काही मागायचं.
वा. आता आपण पुणेमध्ये आहेत. विशेष म्हणजे महाराजांची सहपत्नी आमच्या काकू आहेत, आमच्या आई आहेत. याही दिंडीमध्ये आज त्या दररोज चालतात दिंडीमध्ये. कसं वाटतंय चालताना?
चांगलं वाटतंय, चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतंय. पांडुरंगाच्या भेटीची चाहूल लागली. परत आपण अशाच एका